Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. navratra हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रात नव्हे तर देशातील विविध भागात navratra हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाई शक्तीची या काळात पूजा केली जाते. हे नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय शुभ मानले जातात, कारण या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. तसेच भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणत असते. आणि म्हणूनच नवरात्री संपण्या अगोदर आपल्याला जर कुठेही हे एक फूल दिसलं तर ते अजिबात सोडू नका, कारण आपल्याला ह्या फुलापासून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली करोडपती होण्याची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. फुले हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापाचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळते असे शास्त्रात म्हटले जाते. देवांचा शृंगार करताना नेहमी देवांच्या डोक्यावर फुलांची सजावट ही केली जाते आणि पूजा करताना देवांच्या चरणी फुलं अर्पण करावी असे शास्त्रात सांगितले आहे. नवरात्रीचे नऊ दिवस मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. तर या नवरात्रीच्या काळामध्ये अशा काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला देवीला अर्पण ह्या करायच्या आहेत. आता तुमच्या घरी तुम्ही घटस्थापना केली असेल तर तुम्ही ह्या वस्तू घरीच अर्पण करू शकतात. आता नाही केली असेल घटस्थापना तर तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ह्या वस्तू अर्पण करू शकतात. आपल्याला नवरात्रीच्या काळात माता लक्ष्मीला गोकर्णीचं फूल हे अर्पण करायचं आहे. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचे उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत.
घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर ठरते. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. आणि म्हणूनच या नवरात्रीच्या काळामध्ये आपण आवर्जून अपराजिताचे जे फूल आहे, ज्याला गोकर्णी म्हणतात, त्याचं झाडसुद्धा आपल्या घरी आणून लावू शकतात. तसेच आपल्याला दुर्गा देवीला आणि माता लक्ष्मीला हे फूल अर्पणसुद्धा करायचं आहे. जर तुमच्या इथे गोकर्णीचं फूल असेल तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. त्या फुलाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. ते फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून हे फूल जे आहे ते दुर्गा देवीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. हे फूल दुर्गा देवीला अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती सुद्धा पूर्ण होते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला जेव्हा पण अपराजिताचं फूल भेटेल ते आवर्जून तुम्हाला दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.